कारसेवक म्हणजे नक्की काय आणि कारसेवा म्हणजे काय असते हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. जय श्रीराम. अयोध्या बाबरी मशीद जेव्हा जेव्हा हा विषय निघतो तेव्हा तेव्हा प्रामुख्याने कारसेवक किंवा कारसेवा हा शब्द ऐकावयास वाचावयास मिळतो. कारसेवक म्हणजे नक्की काय आणि कारसेवा म्हणजे काय असते हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, आपली मराठी आंबावले या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. सर्वप्रथम कारसेवक हा शब्द नाही मराठी आहे, नाही हिंदी आहे. हा शब्द मूलतः संस्कृत आहे. कार याचा अर्थ होतो कर आणि त्यालाच लागून त्याला जोडून असलेला सेवक हा शब्द, याचाच अर्थ निस्वार्थपणे केलेली सेवा म्हणजे कारसेवा. त्या कारसेवक हा शब्द प्रामुख्याने शीख धर्मगुरूंनी अनेक शीख धर्मग्रंथात लिहिलेला आहे. असे म्हटले जाते की अमृतसरमधील सुवर्ण मंदिराची निर्मिती देखील कारसेवेतूनच झालेली आहे. निस्वार्थपणे केलेली सेवा म्हणजे कारसेवा असा या शब्दाचा अर्थ होतो, जो मूलतः संस्कृत या भाषेत आढळला जातो. कार म्हणजेच कर. आता अयोध्या हा प्रकरण जेव्हा एकोणीसशे ब्याण्णव साली बाबरी मशीद पाडली गेली त्यावेळेस कारसेवकांनी यात खूप मोठा हिस्सा होता. कारसेवकांनी बाबरी मशीद पाडली हा शब्द तेव्हा प्रामुख्याने उच्चारला गेला. तेव्हा लोकांना पहिल्यांदाच हा शब्द माहिती पडला, कारसेवक म्हणजे काय. आणि आता सध्या तरी कारसेवक म्हणजे काय हा विषय बऱ्याच जणांना माहीत नाही आणि बरेच जण विचारत असतील की कारसेवक म्हणजे काय. तर कारसेवक या शब्दाचा अर्थ हा असा होतो जो मी आता सांगितला की निस्वार्थपणे सेवा करणे. कुठलीही सेवा करताना त्यात कुठलाही स्वार्थ नसताना आपण फक्त आपले कर, आपले हात त्या कर कार्यामध्ये झोकून द्यावे, म्हणजेच कारसेवा करावी असा त्याचा अर्थ होतो. कारसेवक म्हणजे निस्वार्थपणे सेवा करणारा.